नमस्कार मी आशा माळी आपण पाहता द डिस्कडिव्ह न्यूज द डिस्कडिव्ह न्यूजच्या बुलेटिन मध्ये आपलं स्वागत आहे पाहूया शहर काही ठळ कल्याण शहर भाजपचे जिल्हा सचिव विलास रंदवे यांनी शिवसेना जिल्हा प्रमुख अरविंद मोरेस आमदार विश्वनाथ भोईत यांच्यासह शहर प्रमुख रवी पाटील महिला शहर संघटक नेता उगले यांच्या उपस्थितीत आज आपल्या शेकडो समर्थकांसह शिवसेना पक्षात प्रवेश केला कल्याण पश्चिमच्या आमदार विश्वनाथ भोईत यांच्या विकासकामाचा प्रेरित होऊन आपण शिवसेनेत प्रवेश करत असल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली आमदार भोईर यांनी आपल्या आमदारकीच्या कार्यकाळात मतदारसंघातील लहानात लहान घटकांचा विचार करून आपले काम करत आहे तर राज्याचे धडाकेबाज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये भरीव असा विकास निधी उपलब्ध करून दिला आहे तर आमदार विश्वनाथ भोईर यांनी मतदारसंघातील प्रत्येक भागामध्ये छोट्या छोट्या गल्ली बळतही ही विकासकामाची गंगा पोहोचवली असल्याचे मतही यावेळी त्यांनी यावेळी प्रवेशावेळी व्यक्त केले तर विलास रनवे यांच्यासह भाजप पदाधिकारी मनसे पदाधिकारी आणि आंबेवली येथील विश्वकर्मा कुटुंबातील स सत्तर सदस्यांनीही यावेळी शिवसेनेचा भगवा ध्वज हाती घेतला यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख अरविंद मोरे आमदार विश्वनाथ भोईर यांच्यासह प्रमुख रवी पाटील महिला शहर संघटक नेतादाई उगले प्रमुख दुर्योधन पाटील सुनील खारुक मोहन उगले माजी नगरसेवक अरविंद पोटे जयवंत भोईर गोरख जाधव माजी नगरसेविका हर्षाल इथं विभाग प्रमुख रामदास कारभारी रमंतरे यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते भारतीय जनता पक्षाचे जिल्हा सचिव आणि मराठा क्रांती आमचे वरिष्ठ असे पदाधिकारी मामा रंजवे उर्फ विलास रंजवे यांनी आज विश्वनाथ बोईर यांच्या निवासस्थानी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे त्यांना भगवा धज घेऊन आम्ही त्यांचा शिवसेनेत त्या ठिकाणी स्वागत केलेलं आहे हे स्वागत करतानाच भारतीय जनता पक्षाला मामा रंजवेच्या नावाने आम्ही काय बिटका देत नाही आहे मामा हे आमच्या खांद्याला खांदा लावून देणारा कार्यकर्ता पहिल्यापासूनचाच आहे आणि त्यामुळे हा काही युतीतला हा प्रश्न नाही आहे पण भारतीय जनता पक्षाचे ते स्थानिक नेते हे स्वतःला नेते समजून घेतात मागच्या वेळी दोन हजार एकोणीसला विश्वनाथ भुईर यांच्या विरुद्ध त्यांनी अपक्षाची निवडणूक लढवली आणि युती धर्म पाळला नाही हे युती धर्म पाळला नसल्यामुळे यावेळीसुद्धा नरेंद्र पवार भारतीय जनता पक्षाचे लोकांना घेऊन अनेक प्रकारच्या सहली आयोजित करत आहेत अनेक प्रकारचे कामं करत आहेत आणि युती धर्म न पाळता या ठिकाणी अपक्ष उमेदवारीची तयारी ही त्यांनी दुर्घसपणे या ठिकाणी चालू केलेली आहे ते वरिष्ठ नेत्यांना त्यांच्या कळावी भारतीय जनता पक्षाच्या या निमित्तानेच आज या ठिकाणी मामा रांदवेच्या प्रवेशाच्या वेळी मी सांगत आहे की नरेंद्र पवार आणि वरुण पाटील हे भारतीय जनता पक्षाचे इथले स्थानिक पदाधिकारी हे बंड करण्याच्या हिशोबामध्ये या ठिकाणी कल्याणमध्ये राजकारण करत आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी वेळेत दखल घेऊन या दोघांना त्यातल्या तिथं तिथं थांबवलं पाहिजे अन्यथा भारतीय जनता पक्ष मोठा भाऊ म्हणून या महाराष्ट्रामध्ये एकशे बावन्न ते एकशे पंचावन्न ठिकाणी लढत लढणार आहे अशा पद्धती भारतीय जनता पक्षाने माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या जर पाठीमागून सुरा फोकण्याचा प्रयत्न केला तर मात्र शिवसैनिक महाराष्ट्रातली कदापि हे सहन करणार नाही आणि कल्याणचे शिवसैनिक तर बिलकुल सहन करणार ना नाही तुम्ही व्यक्त केलं की संपूर्ण कसं आहे मागच्या वेळीचा निवडणुकीचा आम्हाला अनुभव आहे आणि दोन हजार एकोणीस साली एकत्र अशा आमच्या शिवसेना पक्षामध्ये अशा पद्धतीचं राजकारण करण्यात आलं आहे त्यामुळे आमचे उमेदवार पाडण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या त्या त्या वेळेच्या तिथल्या तिथल्या लोकांनी तो प्रयत्न केलेला आहे त्यामुळे आम यावेळी आम्हाला भारतीय जनता पक्ष आमचा मोठा भाऊ आहे आणि मोठ्या भावाच्या हक्काप्रमाणे लहान भावांना त्यांनी सर्वच त्यांची घेण्याचा प्रयत्न करू नये आमच्या आमदारांना जे शिंदेसाहेब आम्हाला जेवढ्या जागा सोडतील त्या जागा शिंदेसाहेब ज्या लढतील ते युती धर्म म्हणून भारतीय जनता पक्षाच्या निवडून आणण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला पाहिजे पण तसा प्रयत्न मात्र स्थानिक लेवलला होत नसल्यामुळे आम्ही आपल्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना हा इशारा देतोय की आपण वेळीच ही बंडखोरी थांबवा जय हिंद जय महाराष्ट्र कल्याणचे शिवसैनिक सहन करणार नाहीत म्हणजे नेमकी भूमिका तुमची काय कल्याणचे सैनिक सहन करणार नाही याचा अर्थ जर या ठिकाणी बंडखोरी झाली तर आमच्याकडे कल्याणपूर्वसुद्धा आहे डोंबिवली सुद्धा आहे मुरबाड सुद्धा आहे हे माझ्या अखत्यारीतले आहेत आमच्या कल्याण शिवसैनिकांच्या या ठिकाणी सुद्धा बंडखोरी होऊ शकते हा सूचक इशारा या ठिकाणी मी त्यांना रिपोर्ट आमच्या संपर्क असल्यास स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता नाईन थ्री डबल एट फोर टू झिरो फोर टू झिरो तर वेळ झाली निरोप घेण्याची उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस तोपर्यंत धन्यवाद